आज आहे अक्षय तृतीया. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. तर बघा, आज अक्षय तृतीये दिवशी आपल्याला रात्रीच किचनमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. अक्षय तृतीयेला तुम्हाला आज काहीही करणं झालेलं नाही किंवा कोणताही उपाय तुमच्याकडून झालेला नाही तरी देखील तुम्ही ही वस्तू जी आहे ती आवश्यक किचनमध्ये ठेवा. बघा, अक्षय तृतीयेचं संपूर्ण फळ तुम्हाला या उपायामुळे मिळणार आहे. ही वस्तू एवढी महत्त्वाची आहे, जर तुम्ही अक्षय तृतीयेला ही आपल्या किचनमध्ये जर वस्तू ठेवली तर आपलं घर सुखसमृद्धीने भरून जातं. माता लक्ष्मीचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या अडचणी, संकट जे आहेत, विघ्न आहेत ती नक्कीच दूर होतात. असा हा प्रभावी उपाय आहे. अगदी पाच ते दहा मिनिटाचा उपाय आहे. सर्वांनी आज रात्री हा उपाय करायचा आहे. अक्षय तृतीयेला वेगवेगळे उपाय केले जातात, कारण या दिवशी केलेले लक्ष्मी प्राप्तीचे उपाय हे अक्षय पुण्यप्राप्ती देणारे असतात. ज्या काही सेवा उपाय आपण करत असतो त्याचं आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असतं. त्यामुळे बघा, अक्षय तृतीयेला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी अनेक उपाय केले जातात. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेले उपाय हे खूप जास्त प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, सगळ्यांनी आज आपल्या किचनमध्ये ही वस्तू जरूर ठेवा. भले तुमच्याकडून कुठलीच सेवा आज दिवसभरात झालेली नाही किंवा काही कारणांमुळे ते शक्य झालेलं नाही, तरी देखील तुम्ही ही वस्तू जर ठेवली, अक्षय तृतीयेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. तर ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, आज अक्षय तृतीया आहे. आज तुम्ही घराची जी स्वच्छता आहे ती करून तुमची नित्यदेवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला नैवेद्यामध्ये एखादा गोडाचा पदार्थ अवश्य बनवायचा आहे. मग तुम्ही तांदळाची खीर बनवा, खिरीचा कुठलाही प्रकार तुम्ही बनवू शकता किंवा शिरा बनवा, आमरस बनवा आणि त्याचा नैवेद्य हा आपल्या देव्हारामध्ये दाखवायचा आहे. आंब्याचा नैवेद्य दाखवायला आजच्या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे जर आंबे आणलेले असतील तर तुम्ही एक आंबा जो आहे तो अवश्य तुमच्या देवघरामध्ये आज ठेवा. अक्षय तृतीयेला त्याचं खूप जास्त महत्त्व आहे. आमरस जरी तुम्हाला करणं नाही झालं तरी देखील आंबा हे जे फळ आहे ते अवश्य तुम्ही आणून एक आंबा देवघरामध्ये अवश्य ठेवायचा आहे. मंगल कलशाची स्थापना जरूर करा. म्हणजेच काय, तर कलश जो आहे तो स्वच्छ धुवून घ्या, त्यामध्ये पाणी भरा, हळद कुंकू अक्षता टाका, त्यामध्ये असेल तर गंगाजल टाका, एक रुपयाचं नाणं टाका, पाच आंब्याची पानं किंवा विड्याची पानं टाका आणि त्यामध्ये श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवून असा मंगल कलश देव्हाऱ्यामध्ये स्थापन करा.
उंबऱ्याला हळदीचं लेपन आज अवश्य करायचं आहे. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ दिवा आज लावायचा आहे. या गोष्टी अवश्य महिलांनी करायच्या आहेत. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर आज संध्याकाळी सहा नंतर हा सुरू करायचा आहे आणि अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला दोन विड्याची पानं लागणार आहेत. तर ही तुम्ही आणून ठेवा, ही सकाळीच तुम्ही आणून ठेवायची आहे. आता बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही आज भले काहीही सेवा केलेली नाही आहे, फक्त हळद आणि कुंकू मिक्स करा, पाणी टाका त्यामध्ये किंवा गंगाजल टाका, ते थोडंसं मिक्स करून घ्या. आणि आपल्या किचनची जी भिंत असते, पूर्वेकडची भिंत, म्हणजे जिथे आपला ओटा आहे, गॅस ठेवलेला आहे आणि पूर्वेकडची जी भिंत आहे, तर तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना व्यवस्थित ते स्वस्तिक काढा, त्यामध्ये चार बिंदू द्या आणि बाजूच्या दोन उभ्या रेषा देखील काढायच्या आहेत. उभ्या रेषा काढत असताना खालून वर जाणाऱ्या उभ्या रेषा काढायच्या आहेत, वरून खाली ओढायच्या नाहीत, तर खालून वर आपल्याला रेषा ज्या आहेत बाजूच्या दोन, तर त्या काढायच्या आहेत. अवश्य असं एक स्वस्तिक तुम्ही तुमच्या किचनमध्ये काढायचं आहे, हे लक्षात घ्या. मध्यभागी स्वस्तिकाच्या तिथे आपल्याला अक्षता लावायच्या आहेत. स्वस्तिक काढणं खूप महत्त्वाचं आहे. स्वस्तिकमध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे बघा आज स्वस्तिक आपल्याला न विसरता काढायचं आहे. त्याचबरोबर आपला जो उंबरठा आहे त्यावर देखील तुम्ही हळदी आणि कुंकवाचं छोटंसं स्वस्तिक हे अवश्य काढायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी काढलं तरीही चालेल किंवा संध्याकाळी सहा नंतर कधीही काढा, पण अवश्य काढा. तर अशा प्रकारे बघा हे दोन स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक तर आपल्या किचनच्या भिंतीवर आणि दुसरं उंबरठ्यावरती आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता बघा आपला जो ओटा आहे तो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुमचं काम सगळं झाल्यानंतर आज रात्री तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, पण ओटा हा स्वच्छ हवा आहे, गॅस हा स्वच्छ हवा आहे, हे लक्षात घ्या. आणि सात्विक अन्नच आपल्या घरामध्ये शिजवलेलं हवं, हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला चुकूनही मांसाहार घरामध्ये आणायचा नाही, बाहेर जाऊन करायचा देखील नाही, हॉटेलमध्ये वगैरे जाऊन. सात्विक अन्नपदार्थच आपल्याला आज करायचे आहेत, हे लक्षात घ्या. तर ओटा आपला स्वच्छ करून घ्या. तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही हा उपाय सगळ्यात शेवटी रात्री झोपायच्या आधी केला तरीही चालेल. तर स्वच्छ असा ओटा आणि गॅस आपला करून घ्यायचा आहे.
असं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे दोन्ही ठिकाणी, मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे. आता ही जी विड्याची पानं आहेत तर ती घ्यायची आहेत, दोन पानं घ्यायची आहेत, म्हणजे जोडपान आपल्याला लागणार आहे. गॅसच्या शेजारी ओट्यावर तुम्हाला ही जोडपानं ठेवायची. देठांची जी बाजू आहे तर ती उत्तरेकडे आली पाहिजे, अशा पद्धतीने पानं आपल्याला ठेवायची. त्यावर पिवळी मोहरी ठेवायची आहे. लक्षात घ्या, आज पिवळ्या मोहरीला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही आज सकाळीच पिवळी मोहरी आणून ठेवा, विड्याची पानं आणून ठेवा, हे आपल्याला उपायासाठी लागणार आहेत. तर त्या पानावर, जोडपानावर आपल्याला पिवळी मोहरी थोडीशी ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये जोडवात टाका, त्यामध्ये तूप टाका किंवा मग तेल टाका, चालेल. आणि असा हा दिवा तुम्हाला उत्तरेकडेच तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची आणि कुबेर देवांची दिशा आहे, त्यामुळे हा दिवा जो आहे तो आपल्याला उत्तरेकडे तोंड करायचा आहे. पानांची देठं पण उत्तरेकडे आले पाहिजेत. दिव्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, दिव्याला लावून घ्यायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि आपल्याला एक लवंगच टाकायची आहे. बस एवढंच आपल्याला करायचं आहे. असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये स्टीलच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये कापराची वडी घ्या आणि एक लवंग अजून एक घ्यायचं आहे आणि ते तिथं आपल्याला जाळायचं आहे आपल्या गॅस ओट्यावर. आणि हात जोडून तुम्हाला अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे. ओम अन्नपूर्णायै नमः, ओम अन्नपूर्णायै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि भगवान विष्णूंचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. बस एवढाच उपाय तुम्हाला करायचा आहे आणि घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी नांदू द्या, त्याचबरोबर माता लक्ष्मीने अखंड वास करू द्या अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. बघा, या उपायामुळे आपल्या घरामधली जी काही दरिद्रता असते, गरिबी असते तर ती निघून जाते, अलक्ष्मी असते तर तिचा नाश होतो आणि जी पिवळी मोहरी आपण वापरलेली आहे त्यामुळे अलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नाही. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये वास करते. कारण त्यामुळे सर्वांनी किचन ओट्यावरती अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आता बघा, समजा तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघितला आणि आता पिवळी मोहरी आणणं शक्य नाही किंवा तुम्हाला मिळाली नाही तर काय करायचं, विड्याची दोन पानं घ्यायची आणि जे खडे मीठ असतं ते घ्या तुम्ही आणि ते ठेवा आणि अशा प्रकारे तुम्ही जो दिवा आहे तो उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. बघा, अक्षय तृतीयेला ज्याप्रमाणे पिवळ्या मोहरीचं महत्त्व आहे तेवढंच मिठाचं देखील महत्त्व आहे. त्यामुळे पिवळी मोहरी वापरणं शक्य नाही आहे किंवा मिळाली नाही तर तुम्ही खडं मीठ वापरा आणि असा जो दिवा आहे तो उत्तरेकडे तोंड करून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
दिव्यामध्ये तुम्ही फक्त लवंग टाकली तरीही चालेल, जर तुम्हाला पिवळी मोहरी नाही मिळाली तर. पण अवश्य तुम्ही हा उपाय करा. तुमच्या किचनवर झोपायच्या आधी अवश्य अशा प्रकारे उत्तरेकडे तोंड करून एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देवी देवतांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. जरी तुम्ही आज अक्षय तृतीये दिवशी काहीही उपाय केलेला नाही तरी पण झोपायच्या आधी तुम्ही हा उपाय करा, नक्कीच आपल्याला बघा यामुळे. दुसऱ्या दिवशी हे जे साहित्य आहे ते सगळं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. दिवा जर तुम्ही धातूचा वापरलेला आहे तर तो तुम्ही घासून पुन्हा वापरू शकता. आणि बघा, जी मोहरी आहे, विड्याची पानं आहेत ती पाण्यात विसर्जित करायची. मीठ असेल तर घरातल्या नळाखाली तुम्ही धरलं पाण्याखाली हे मीठ तरीही चालेल. हे सगळं विसर्जित करायचं आहे. पण अवश्य आज अक्षय तृतीये दिवशी रात्री झोपायच्या आधी हा उपाय सर्वांनी करा. संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. पुन्हा एकदा अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.